बसवकल्याण हा पूर्वी कल्याण किल्ला म्हणून ओळखला जात असे. त्याचे ऐतिहासिक महत्त्व दहाव्या शतकातील आहे. चालुक्यांची राजधानी दहाव्या शतकात मान्यखेताहून कल्याण येथे हलवण्यात आली. बसवकल्याण शहराचा अविभाज्य भाग असलेला हा किल्ला बसवन्ना (लिंगायत समुदायाचे संस्थापक) आणि शेकडो इतर ची कर्मभूमी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. नंतरच्या चालुक्यांनी तैलपा दुसरा च्या नेतृत्वाखाली राष्ट्रकुटांचा पराभव केला. त्यांनी बिदर जिल्ह्यातील कल्याण येथे त्यांची राजधानी स्थापन केली, जी आता एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्यानंतर अधिकृतपणे बसवकल्याण असे नामकरण करण्यात आले आहे. कल्याण चालुक्याच्या तैल दुसराच्या कारकिर्दीत नऊशे त्र्याहत्तरमध्ये नरराजाने हा किल्ला बांधला. किल्ल्यावरील शिलालेख या वस्तुस्थितीचे श्रेय देतात.
तेराशे दहामध्ये दक्षिणेकडील आक्रमणादरम्यान मल्लिक काफूरने किल्ल्यावर हल्ला केला. सोळाव्या शतकात विजयनगर सम्राट रामराय चौदाशे चौऱ्याऐंशी ते पंधराशे पासष्ट यांनी त्यांचे वंशज चालुक्य राज्य नऊशे चौऱ्याहत्तर ते अकराशे नव्वद आणि या राजवंशाची राजधानी कल्याणशी जोडले. त्यांना चालुक्य सम्राट म्हणून ओळखले जाण्याव्यतिरिक्त कल्याणाचा स्वामी असेही म्हटले जात असे. कल्याण किल्ल्यावर प्रतिमात्मक नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत दख्खनच्या वेगवेगळ्या मुस्लिम शासकांशी हातमिळवणी केली होती. पंधराशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी बिदरच्या सुलतानाचा पराभव केला आणि विजापूरच्या सुलतानाला किल्ल्याचे नियंत्रण दिले. पंधराशे एकोणपन्नासमध्ये जेव्हा समीकरणे बदलली तेव्हा त्यांनी अहमदनगरच्या सुलतानाशी युती केली आणि किल्ल्यावर हल्ला केला आणि त्याचे नियंत्रण त्यांच्या मित्राला दिले. तथापि पंधराशे अठ्ठावन्नमध्ये विजापूर सुलतानाच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा आदिलशहा पहिला याने रामरायाशी मैत्री केली आणि अहमदनगरच्या सुलतानाचा पराभव केला. अहमदनगरच्या पराभूत सुलतानासमोर रायाने शरण जाण्यासाठी तीन अटी ठेवल्या होत्या. एक म्हणजे सुलतान त्याला त्याच्या तंबूत भेटेल आणि पान म्हणजे सुपारी आणि सुपारीचे मिश्रण स्वीकारेल. दुसरी, म्हणजे सुलतानाच्या सेनापतीला मृत्यूदंड दिला जाईल आणि तिसरी म्हणजे कल्याण किल्ल्याची चावी त्याला वैयक्तिकरित्या सोपवावी. या तीनही अटी पूर्ण झाल्या. अहमदनगरच्या हुसेनने कल्याण किल्ल्याची चावी औपचारिकपणे रायाला दिली, ज्याने ती त्याचा मित्र विजापूरचा आदिलशहा याला दिली. तामिळनाडूच्या चोळांशी लढणाऱ्या पश्चिम कल्याण राजवंशातील त्याच्या पूर्वजांशी असलेल्या त्याच्या भूतकाळातील संबंधाचे प्रतीक म्हणून रायाने हा किल्ला प्रतिकात्मकपणे ताब्यात घेतला. पंधराशे एकसष्टमध्ये अहमदनगरच्या हुसेनने पुन्हा किल्ला काबीज करण्याचा प्रयत्न केला, परंतु राय आणि त्याचा मित्र आदिलशहा प्रथम यांनी त्याला पराभूत केले. परंतु करारात युद्धानंतर जिंकलेल्या भूमीवर त्याच्या लुटारू दृष्टिकोनाने रायाने विजापूर तसेच अहमदनगरच्या सुलतानांना विरोध केला. यामुळे पंधराशे पासष्टमध्ये तल्लीकोटाच्या लढाईत ज्याचा विजयनगर साम्राज्याचा अंत झाला, ज्यामध्ये दख्खनमधील सर्व मुस्लिम राज्ये जसे की बिदर, अहमदनगर, विजापूर आणि गोलकोंडा यांनी रायाचा पराभव करण्यासाठी हात मिळवणी केली होती. बसवकल्याण किल्ला हा हा सामाजिक आणि धार्मिक प्रतीकांचा एक भाग होता आणि बाराव्या शतकात जगणारे समाजसुधारक बसवेश्वर यांनी मांडलेल्या कामांसाठी प्रसिद्ध होता. हे ठिकाण शिक्षणाचा एक समुद्र होता, जिथे बसवेश्वर, चन्नबसवन्ना, अक्का महादेवी, सिद्धराम या सर्वांचे बसव कल्याणात सखोल योगदान होते. खरं तर हिंदू धर्मातील जातीवाद आणि रूढीवाद विरुद्ध लढण्याचे श्रेय समाजसुधारक बसवेश्वरांना दिले जाते. बसवकल्याण किल्ला हा रणनीतिकदृष्ट्या बांधलेला आहे आणि छद्मवेश तंत्रांनी उभारलेली उत्तम संरक्षण रचना.
आता बसवराजची पूर्ण आपली सफर पूर्ण झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या संपूर्ण बसवकल्याणचा इतिहास हा संपूर्ण सांगितलेला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारी माझी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आता पुन्हा एका नव्या भटकंतीसाठी आपण भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.